स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
राज्य सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची भेट जी आहे महेंद्र थोरवे यांनी घेतलेली आहे. कर पनवेलच्या गेस्ट हाऊसवर जेव्हा मुंबई गोवाची पाहणी करण्यासाठी रवींद्र चव्हाण मुख्यमंत्री आले होते त्यावेळेला आमदार महेंद्र थोरवे यांनी रवींद्र चव्हाणांची भेट घेतली. सविस्तर त्यांच्या विधानसभेच्या निवडणुकांच्या दृष्टीने का असताना हे चर्चा करण्यात यावी. जिल्हा प्रमुख संतोष भोईर सुद्धा होते, त्यामुळे संतोष भोईर असतील, महेंद्र थोरवे असतील आणि रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये एक बैठक झाली. या बैठकीमध्ये नेमकी काय तपशील ते अद्याप कळलं नाही, पण या तिघांमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने तिघांमध्ये चर्चा झालेली आहे आणि भविष्यामध्ये कर्जत मतदारसंघात कशा पद्धतीने निवडणूक लढवली गेली पाहिजे या दृष्टीने पूर्णपणे प्रयत्न करताना दिसून येते. त्यामुळे भाजपामध्ये एक पुन्हा एकदा बैठक होणार, भाजप आणि आमदारांमध्ये एक बैठक होणार आहे. प्रशांत ठाकूर असतील, रवींद्र चव्हाण असतील, ह्या भविष्याच्या दृष्टीने एक बैठक होण्याचं नियोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. त्यामुळे पक्ष संघटना मजबूतीसाठी महेंद्र थोरवे प्रयत्न करताना दिसून येते. त्यामुळे भाजपची नाराजी नको म्हणून त्यांनी रवींद्र चव्हाणांची भेट घेतलेली आहे. आणि भेटीचा तपशील जर साधारणपणे आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने ही भेटी झाली आपले सूत्र सांगतायत, त्यामुळे या तिघांमध्ये भेटीचं जे आहे गोड बंगाल ते भविष्यामध्ये आपल्याला दिसेल. पण या तिघांमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने चर्चा झालेली आहे. आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने महेंद्र थोरवे हे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यामुळे भाजपने भविष्यामध्ये पुन्हा एकदा महेंद्र थोरवे निवडून आणण्यासाठी ही बैठक झालेली दिसून येत आहे. भविष्यामध्ये या बैठकीमधून काय राजकारण घडतं हे पाहणं सुद्धा आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.